नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, एक दोन दिवसापूर्वी आपला एक व्हिडिओ जो प्रसारित झाला, त्याचं नाव होतं मोदी संघाचा ऐकतील का, त्याच्यामध्ये ऐकतात का, तर त्या शीर्षकाच्या व्हिडिओमध्ये एक माझ्याकडनं विधान असं केलं गेलेलं आहे की मनोहर जोशी यांच्या मंत्रिपदासाठी शिफारस ही राज्योपायांकडनं केली गेली आणि ते साधारणपणे 96-97 साली. तर तसं नाही आहे. 96-97 साली ते मुख्यमंत्री होते सन्माननीय मनोहर जोशी आणि 99ला त्यांनी साधारणपणे 98-99ला राजीनामा दिला आणि 99ला निवडणूक झाली ती राज्याची आणि देशाची, म्हणजे लोकसभा विधानसभा एकत्र निवडणुका झाल्या. त्यामध्ये इथे नारायण राणे मुख्यमंत्री तेव्हा होते आणि गोपीनाथ मुंडे साहेब हे तेव्हा उपमुख्यमंत्री होते. पण इथलं सरकार पडलं आणि इथे काँग्रेस आणि राष्ट्रवादी निवडून आली, युतीचं सरकार आलं आणि त्या केंद्रात मात्र अटलजींचं सरकार आलं. तर त्या 99च्या अटलजींच्या सरकारमध्ये मनोहर जोशींना मंत्रिपद मिळावं म्हणून यांनी यांच्याकडून तत्कालच्या सरसंघ चालकांकडून अशी शिफारस करण्यात आली होती. तर 96-97 ऐवजी 99 अटलजींचं सरकार, एवढाच फक्त त्याच्यामध्ये एक बदल व्हावा. तर आजचा विषय आहे की फडणवीस आणि गडकरी यांची संघशरणता. आता मोदी आणि शहा हे संघशरण आहेत का असा मुद्दा येतो. फडणवीस किंवा अटलजी आणि आडवाणींसारखे फडणवीस आणि गडकरी हे संघशरण आहेत. मग मोदी आणि शहा हे ह्यांच्यासारखेच संघशरण आहेत का? तर एवढे संघशरण त्यांच्याकडे असेल असं स्वतःला मला वाटत नाही. मुळात शहा तर नक्कीच संघशरण नाहीत असं माझं स्वतःचं ठाम मत आहे की शहा, अमित शहा हे स्वतः प्रोफेशनल राजकारणी आहेत. ते काही अशा श्रद्धांना, भावनांना असं काही महत्त्व देत असतील असं मला स्वतःला वाटत नाही. त्यामुळे आता आजचा विषय जो आहे तो फडणवीस आणि गडकरी यांच्या संदर्भातला आहे की मुळामध्ये फडणवीस आणि गडकरी यांच्या आईवडिलांपासून संघाची परंपरा आहे आणि या उलट मोदी आणि शहा हे संघशरण यांना असं का म्हणता येत नाही, तर ह्यांचे आईवडील हे काही संघाचे नव्हते, ह्यांना संघाची कोणतीही परंपरा नव्हती, ह्यांच्या आईवडिलांकडे यांच्याकडे संघ आलेला नाही. पण या उलट <coughs> फडणवीस आणि गडकरी हे मात्र ह्यांच्या आईवडिलांकडनं संघाची परंपरा यांच्याकडे आलेली आहे. थोडक्यात हे दोघे बॉर्न स्वयंसेवक आहेत, जन्मजात ह्यांच्यावर संघाचे संस्कार झालेले आहेत. त्यामुळे संघ यांच्यासाठी ब्रह्मवाक्य आहे, संघ यांच्यासाठी अंतिम शब्द आहे. संघ यांच्यासाठी मंत्र आहे. संघ हा यांच्यासाठी तत्वज्ञान आहे. संघ सांगेल त्याच्या कोणत्याही बाहेर गोष्टीच्या बाहेर स्वतः फडणवीस आणि गडकरी कधी जाणार नाही. आणि म्हणूनच ते, याचे कारणच ते बॉर्न स्वयंसेवक आहेत. त्यांच्या आईवडिलांपासून म्हणजे पिढीजात स्वयंसेवक आपण ज्याला म्हणतो ते पिढीजात स्वयंसेवक फडणवीस आणि गडकरी आहेत. आता मोदी उदाहरणार्थ संघाला एखाद्या गोष्टी सल्ला देऊ शकतात, एखाद्या गोष्टीमध्ये संघाने विचार जरूर सल्ला देतील, परंतु फडणवीस आणि गडकरी हे मात्र संघाचा सल्ला ऐकून घेतील, संघाला सल्ला देणार नाही. अगदीच संघाने एखाद्या गोष्टीत मागितला तर सल्ला देतीलही ते, सूचना काही करू शकतील ते, परंतु ते संघाचं सगळं काही ऐकतील. कारण ह्याचं कारणच ते आहे की ते त्यांच्या आईवडिलांपासून पिढीजात स्वयंसेवक ते आहेत. त्यांच्यावर तशी त्यांची घडण, त्यांचा पिंड, त्यांचा स्वभाव हा तसाच आहे. त्यांची घडण अशीच झालेली आहे. त्यांची जडणघडण, त्यांच्यावरचे संस्कार हे असेच झालेले आहेत. त्यामुळे आज्ञाधारकता ही त्यांच्यामध्ये ठासून भरलेली आहे. त्यामुळे मोदी आणि शहा यांच्यामध्ये आणि फडणवीस आणि गडकरी यांच्या पिंडामध्ये हा नक्की फरक आहे की उदाहरणार्थ उद्या संघाने फडणवीस आणि गडकरी यांना जर असं सांगितलं की तुम्ही आता भाजपमध्ये काम करताय, थांबा आणि पुन्हा संघाकडे या आणि एका शहरापुरतं, जिल्ह्यापुरतं, तालुक्यापुरतं काम करा, तर मला असं वाटतं हे दोघंही जण नक्की ऐकतील, ते पुन्हा भाजपमधून संघाकडे काम करायला जातील. तसं मोदी शहांच्या बाबतीत होईल का? तर तसं होऊ शकणार नाही. यांच्या बाबतीत मात्र होईल, जे अटलजी अडवाणींच्या बाबतीत झालं होतं, होऊ शकलं असतं, म्हणजे झालं होतं नव्हे तर होऊ शकलं असतं. तशीच अडवाणी, अटलजी, मुरली मनोहर जोशी यांच्यात असणारी संघशरणता ही फडणवीस आणि गडकरी यांच्यामध्ये आहे. म्हणूनच ते बॉर्न स्वयंसेवक आपण त्यांना म्हणतो. मंडळी, यावर आपलं काय मत आहे आपण जरूर मांडावं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.